टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची कला धनुने लहानपणापासूनच आत्मसात केली आहे. एखादा रिकामा झालेला बॉक्स, जुनी वही, पुठ्ठा, जुने कपडे इत्यादी निरुपयोगी वस्तू ज्यांना आपण शक्यतो कचऱ्याचा डबा दाखवतो, अशा वस्तूंचा उपयोग करून वापरण्यास योग्य, क्रिएटिव्ह आणि डेकोरेटिव्ह गोष्टी बनवण्यात धनुचा हात कोण धरेल? अशाच छोट्या मोठ्या गोष्टी, वस्तू बनवून ती अन्विल आणि आकेशच्या हृदयात स्वतःचं हक्काचं स्थान निर्माण करते. आमच्या हौशी पप्पांनी एकदा डेअरीमिल्क कॅडबरीचा एक मोठा बॉक्स आणला होता. हळूहळू सर्व कॅडबरींनी आपल्या प्रवासाच्या वाटा धरल्या. कॅडबरीचा बॉक्स रिकामा झाला आणि धनुच्या डोक्यात एका कल्पनेने जन्म घेतला. तिच्या डोक्यातील कल्पकता व हृदयातील प्रेम यांचा संगम झाला आणि एक बचतीचा गल्ला तयार झाला. ही तुमची नवीन piggy bank. आता रोज यामध्ये थोडे थोडे पैसे टाकायचे आणि साठवायचे, अशी ओळख करून देत ती piggy bank मी अन्विल आणि आकेशच्या हवाली केली. शाळेतून आल्यानंतर किंवा रात्री वगैरे एक दोन रुपये आवर्जून त्या गल्ल्यात टाकायचे असा नियम केला. एवढ्यात मला एक वियर्ड सवय लागली आहे. ती म्हणजे पैसे पाकिटात ठेवण्याच्या ऐवजी चष्म्याच्या केसमध्ये ठेवण्याची. आज सकाळी नेहमी गोंगट, गोंधळ, आरडाओरडा नि मारामारी करणारी दोन चिल्लर अचानक शांततेत बेडरूममध्ये काय कर काय खुडबुड करत आहेत म्हणून मी सहज डोकावून बघितलं. तेव्हा दिसलं की माझ्या चष्म्याच्या केसमध्ये ठेवलेले शंभर, वीस, दहा, दोन आणि एक असे सर्व सुट्टे पैसे ते दोघं गल्ल्यात टाकत होते. मी त्यांना थांबवत म्हटलं, अरे हे काय करताय तुम्ही? तेव्हा अन्विल उत्तरला, अले पैसे टाकतो आहे. मी म्हटलं, या केसमधले पैसे टाकायचे नाही आणि मी नसताना तर नाहीच नाही. दिवसातून फक्त एकदाच पैसे टाकायचे, कळलं? असं म्हणून मी कपाटात ठेवायला गेले गल्ला, तोच यांनी इकडे लगेच सुरू केला कल्ला. तेवढ्यात कॉलवर डिस्टर्ब होणारे अन्विलचे पप्पा म्हणाले, माझ्या खिशातले एक एक रुपयाची चिल्लर या दोन चिल्लरला दे आणि त्यांना शांत कर.
दोघांच्याही हातात मी एक एक रुपया दिला. त्या गल्ल्यात कॉईन टाकून तो निर्माण होणारा आवाज दोघांनीही एन्जॉय केला. आणि आता उद्या परत यामध्ये पैसे टाकायला मिळतील या वचनावर दोघांनीही तो गल्ला सोडला. मनात विचार केला, या वेगाने जर दोघांनी यात पैसे टाकले तर वर्षात तर सोडाच, पण महिन्याच्या आतच हा गल्ला फोडावा, I mean फाडावा लागेल. असो, पैसे खर्च करता करता थोडे पैसे वाचवायचे असतात, साठवायचे असतात, ही सवय त्यांच्या अंगवळणी पडावी एवढाच हेतू होता. आपल्या आयुष्यात आपण काटकसर करून, ठरवून पैशाची बचत करत असतो विविध ठिकाणी आणि विविध मार्गांनी. पण मला सांगा, तुमच्या घरी होते का अशी नकळत बचत छोट्या हातांनी? रश्मी गायकवाड, लगड, लोणावळा.